कुण्या ह्याच्यावर आपण न्यायालयापर्यंत जाणार आहे तुम्ही?
हाच लोकशाहीचा खून ह्या निवडणूक आयोगाने त्या ठिकाणी केलेला आहे.
लोकशाही धोक्यात येते म्हणजे ही छोटी घटना नाही.
पण हे तर विषय पक्का आहे की गलथान कारभार आहे, मनमानी कारभार आहे.
निवडणूक आयोगाकडे बघण्याचा दृष्टिकोन असा झाला आहे की आता हे भाजपचे ताटाखालचं मांजर झाल्यासारखं त्यानं निर्णय देऊ लागले निवडणूक आयोग. आणि तुम्ही आज 5 वाजता डिक्लेअर करता की मतदान कॅन्सल झालं, ही कुठली पद्धत आहे?
स्वतंत्र आहे का कुणाच्या इशाऱ्यावरती चालला जात आहे किंवा चालवला जात आहे अशी शंका सामान्य नागरिकाच्या आणि मतदाराच्या मनात नक्कीच या ठिकाणी येत आहे.
आणि ज्यांच्या ताळ्यावर ठिकाणावर नाहीत की ह्यांना नेमकं करायचं काय?
कोण जबाबदार आहे या सगळ्या?
किंवा भरडून जात आहे सामान्य माणसावर.
तर विश्वास राहील का मग?
नाही, आता निवडणूक आयोगावर आणि न्यायव्यवस्थेवर विश्वास आता राहिलेला नाही. लोकशाही धोक्यामध्ये आलेली आहे. न्यायव्यवस्थेचा त्यांनी तसाच वापर करतात, तसाच निवडणूक आयोगाचा पण तसाच वापर केला.
निवडणूक आयोगावर त्या ठिकाणी नुकसान भरपाईचा
जनतेनं न्यायालयात जायचं, पैसे खर्च करायचा,
न्यायालय विकलं गेलंय.
निवडणूक आयोगानं निवडणुका पुढे ढकलल्या आणि त्यानंतर महाराष्ट्रभरात संताप व्यक्त करण्यात येत आहे. महाराष्ट्रातील लोक काय म्हणतायत, आपण अनेकांच्या जे आहेत ते म्हणणं ऐकलेलं आहे. लातूरच्या लोकांचं काय म्हणणं आहे, लातूरचे नागरिक काय म्हणतात या सगळ्या प्रश्नावरती ते जाणून घेऊया. खरं तर निवडणूक आयोगानं निवडणुका रद्द केल्या, काय परिणाम होईल असं वाटतंय? निवडणूक आयोगाच्या या सगळ्या कारभाराकडे कसं पाहता?
निवडणूक आयोग काय म्हणतंय की जास्तीत जास्त मतदान व्हायला पाहिजे. जास्तीत जास्त मतदान व्हायला पाहिजे म्हणजे ते काय सगळे स्थानिकमध्ये राहणारे रहिवासी असतात काय, कामधंद्याला बाहेर असतात, वेगवेगळ्या शहरात असतात, त्यांची परिस्थिती जरी कमजोर राहिली तरी त्यांनी येतात मतदान करायला. बरेच जण बऱ्याच ठिकाणी निवडणूक कॅन्सल झालेली होती, निलंगा, रेणापूर त्या ठिकाणी, तिथं रहिवासी ते परत येऊन निवडणुकीची तयारीच्या हिशोबानं सगळे केले होते, त्यांच्यासाठी सगळं नियोजन लागलेलं होतं. आणि एंड टायमिंगला ह्यांनी म्हणले की आता निवडणूक होणार नाही, त्याचा काय खर्च आता कोण देणार, निवडणूक आयोग देणार का? का त्यांची परत अजून एकदा त्यांना सुट्ट्या त्यांनी कसं देणार आहेत त्यांनी? त्यावेळेस फक्त 20 ठिकाणची जर त्यांनी निवडणुका कॅन्सल केलेत तर त्या ठराविक त्या त्या रहिवाशाला लिहून देणार आहेत का, तू इथला रहिवासी आहेस तर तुला सुट्टी या ऑफिसमध्ये?
प्रक्रियेकडे काय कसं बघता? अनेकांनी तर आरोप केले, भाजपच या सगळ्या मागं असल्याचा देखील आरोप करताय.
नाही नाही, या बाबतीत मी तसं नाही म्हणणार, पण हे तर विषय पक्का आहे की गलथान कारभार आहे, मनमानी कारभार आहे. मनात आलं तसं रात्रीतून एखादी निवडणूक कॅन्सल होत आहे, मनात आलं निवडणूक कशी पण लागत आहे. आता आम्ही नवीन ऐकतो की बॅलेट पेपरवर व्हायची शक्यता आहे. आता एवढे दिवस आम्ही नागरिकांना समजवतोय की EVM मशीनवर हे हे दाबायचं आहे, आता हे नाही म्हणणार की आता असा असा शिक्का लावायचा आहे, म्हणजे आता परत 20 दिवसात आता नवीन प्रणाली तयार होणार. आणि त्या गोष्टीसाठी प्रत्येकाला पण ते मेसेज बनवणं, त्याला खाली ग्राउंडपर्यंत पोचवणं, त्याची अंमलबजावणी होणं आणि त्याच्यात जर ढिसाळ कारभार झाला, कमी मतदान झालं आणि असल्या चुकीच्या यंत्रणेमुळं एखादा व्यक्ती पडला तर त्याला काय म्हणायचं जबाबदार?
बरं, कशा पद्धतीने पाहताय निवडणूक आयोगाच्या सगळ्या या निर्णयाकडे?
निवडणूक आयोगाकडे बघण्याचा दृष्टिकोन असा झाला आहे की आता हे भाजपचे ताटाखालचं मांजर झाल्यासारखं त्यानं निर्णय देऊ लागले निवडणूक आयोग. अहो घंट्यात निर्णय बदलते, ही कुठली पद्धत आहे? अहो तुम्हाला जनतेला म्हणजे समोर जायला सुद्धा तुमच्याकडे म्हणजे तोंड राहणार गेले तुम्हाला, बुवा समोर येऊन जनतेला सांगावं की बुवा ह्याच्यामुळे आम्ही इलेक्शन रद्द केलेत म्हणून. उद्या सकाळी मतदान आहे आणि तुम्ही आज 5 वाजता डिक्लेअर करता की मतदान कॅन्सल झालं, ही कुठली पद्धत आहे? लोक बाहेरगावी मुंबईला पुण्याला नोकरीला गेलेले असतात, त्यांनी 2-4 दिवसाच्या सुट्ट्या काढून आलेले असतात, त्यांच्यावर कुणी हे करणार? आता त्यांचं जे झालेलं नुकसान आहे निवडणूक आयोग देत आहे.
बरं, अनेक नियम घालतंय, ज्यावेळेस तुम्ही खर्च जास्त करता त्यावेळेस अपात्र केलं जातंय, उमेदवाराला थेट अपात्र केलं जातंय, काही त्रुटी आढळल्या तर अपात्र केलं जातंय. आता कोण जबाबदार आहे या सगळ्या प्रक्रियेला?
त्याला जबाबदार निवडणूक आयोगच हे धरला पाहिजे, कारण यांचं जे निवडणूक आयुक्त आहेत यांनी जे निर्णय घंटा घंट्याला बदलत आहेत, यांनीच ह्यांच्या ताळ्यावर ठिकाणावर नाहीत की ह्यांना नेमकं करायचं काय यांनी. कारण असं केव्हा होतंय ज्यावेळेस त्यांचा करता धरता दुसरा कोणीतरी आहे, स्वतः जर निर्णय घेणार असेल तर माणूस जबाबदारीने निर्णय घेतो.
तुम्हाला काय वाटतं ह्या सगळ्या ह्याच्यात करता धरता कोण असणार आहे यांचा?
ह्याला सांगण्यासारखं म्हणजे एवढी आता जनता दूधखुळी राहिली नाही, कारण आता प्रत्येक ह्याच्यावर जी काय आता भारत देशामध्ये जी काय वेगवेगळ्या हे आहेत, काय म्हणता येईल त्याला ED, CBI, ही जी वेगवेगळ्या स्वायत्त संस्था आहेत त्याच्यावर कुणाचं नियंत्रण चालायला हे सगळ्यांना कळून चुकायले.
विचारू आता, स्वायत्त वाटतंय का हे निवडणूक आयोगाचा कारभार स्वायत्त स्वतंत्र आहे असं वाटतंय का?
आपण महाराष्ट्राच्या किंवा स्वतंत्र भारताच्या इतिहासात अशी लाजीरवाणी घटना निवडणूक आयोगाच्या हातून यापूर्वी कधीही झालेली बघितली नाही. हा आयोग आहे, आयोगाला एक स्वतंत्र दर्जा असतो, परंतु आजच्या घडीला जर त्या आयोगाकडे बघायला गेलं तर आयोग स्वतंत्र आहे का कुणाच्या इशाऱ्यावरती चालला जात आहे किंवा चालवला जात आहे अशी शंका सामान्य नागरिकाच्या आणि मतदाराच्या मनात नक्कीच या ठिकाणी येत आहे. तुम्ही पाहिलं असेल किंवा तुम्ही निवडणुका लावता, त्याची अधिसूचना काढता आणि आयत्या वेळी एक दिवस आधी किंवा 2 दिवस आधी तुम्ही त्या ठिकाणचे इलेक्शन जर रद्द करीत असाल तर त्या पाठीमागं नक्कीच काहीतरी शिजवलं जात असेल अशी या ठिकाणी आमची धारणा.
षडयंत्र आहे असं म्हणायचंय का तुम्हाला?
षडयंत्र नाही, परंतु काहीतरी नक्कीच शिजत असेल. ज्या ज्या ठिकाणी कुठंतरी धोका वाटला जात असेल त्या ठिकाणचे इलेक्शन रद्द केले असतील अशी शंका आमच्या मनात नक्कीच आहे.
22 ते 24हून अधिक महाराष्ट्रातले निवडणुका रद्द केल्या, तुम्हाला काय वाटतंय नागरिक म्हणून? असं जर लातूरमध्ये झालं असतं तर काय वाटलं असतं?
नागरिक म्हणून तुम्हाला सांगायचं म्हणजे कसं, आज निवडणूक आयोग असेल, हा काय झालेला आहे, शासनाचा हातचं बाहुलं झालेला आहे आणि यामध्ये सर्वसामान्य जनतेची यामध्ये लूट होत आहे. त्यांच्या सोयीप्रमाणे राजकारण आहे, त्यांच्या सोयीप्रमाणे न्यायव्यवस्था चालवते सरकार, भाजप सरकार, आणि त्याच्यामुळे सामान्य माणसाला आता खूप या ठिकाणी चिरडावं लागते किंवा भरडून जात आहे. सामान्य माणसावर आर्थिक बोजा पडतोय, सामान्य माणसाला त्रास होतोय.
मग या निवडणूक आयोगावरती असं जर सारखं होऊ लागलं तर विश्वास राहील का मग?
नाही, आता निवडणूक आयोगावर आणि न्यायव्यवस्थेवर विश्वास आता राहिलेला नाही लोकांचा. आता लोकशाही धोक्यामध्ये आलेली आहे महाराष्ट्राची, असं या ठिकाणी दिसून येते सध्याच्या परिस्थितीमध्ये.
बरं, ही लोकशाही जर धोक्यात यायची नसेल तर जनतेनं काय केलं पाहिजे असं तुम्हाला वाटतंय मग?
नाही, आता जनतेना कसं असते, जास्त काळ अन्याय हा सहन केला जाऊ शकत नाही. जसं नेपाळमध्ये झालं तशीच परिस्थिती आता आपल्या महाराष्ट्रामधून सुरुवात होईल. कारण हो, 100%
काय म्हणता, असं सुद्धा होऊ शकतं का नेपाळ असल्या छोट्या छोट्या घटनांमुळे नेपाळ सारखी परिस्थिती होईल का?
नाही, ही छोटी घटना नाहीच ना, ही छोटी घटना आपण म्हणू शकत नाही, कारण लोकशाही धोक्यात येते म्हणजे ही छोटी घटना नाही.
हे
मला सांगा, आजचे देशातले जे राजकारणी आहेत त्यांच्या सोयीसारखं राजकारण चालवतात, न्यायव्यवस्थेचा त्यांनी तसाच वापर करतात, तसाच निवडणूक आयोगाचा पण तसाच वापर केला.
खरंच सोयीसारखं राजकारण केलं जात आहे असं वाटतंय तुम्हाला?
100% त्याच.
का ती म्हणत होते तेव्हा नेपाळची परिस्थिती असल्या छोट्या गोष्टी, ही छोटी काय मोठी गोष्ट आहे आणि कशी आहे मोठी सांगा.
साहेब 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 साहेब, नाही नाही, ही छोटी गोष्ट म्हणताच येणार नाही. हा लोकशाही, आपला देश हा लोकशाही प्रधान देश आहे आणि त्याच्यावर जर घाला होत असेल तर ह्याच्यापेक्षा मोठा आणखीन काय असू शकत नाही ना. जर लोकशाहीवरच ह्याने घाला घालत असतील तर ह्याच्यापेक्षा आणखीन मोठं काय असू शकतं देशावर किंवा महाराष्ट्रावर?
बरं, विरोधक विरोध करत होते, मात्र सत्ताधारी मुख्यमंत्र्यांनी देखील याच्यावरती बोललं. मग निवडणूक आयोग सगळ्यांनीच कटघऱ्यात उभा केलाय असं वाटतंय का तुम्हाला? काय वाटतंय नागरिक म्हणून?
हे बरोबर आहे. निवडणूक आयोग या ठिकाणी आज 6 डिसेंबर आहे. आज शोकांतिका आहे की आज महामानव डॉक्टर बाबासाहेब यांना प्रथम मी विनम्र अभिवादन करतो, ज्यांनी लोकशाही त्या ठिकाणी आणली आणि हाच लोकशाहीचा खून ह्या निवडणूक आयोगाने त्या ठिकाणी केलेला आहे. आता तो कसा म्हणाल तर बघा की सर्वसामान्य नागरिक आज लातूर सारखे आपण जर जिल्हा धरला, आज पूर्ण महाराष्ट्रात जवळजवळ मला वाटतं 35 का 36 त्या ठिकाणी आहेत. आज पुणे, मुंबई जे स्थलांतर लोक आहेत ते आज एक दिवस दोन दिवस अगोदर त्या ठिकाणी त्यांचे कामाच्या पगारी त्या ठिकाणी म्हणजे सुट्टी त्यांना भेटत नाही, काय कारण खाजगी पगारवाले आहेत, मग त्यांच्या ते रजा. त्याच्यानंतर जे सर्वसामान्य उमेदवार आहेत, मला एक प्रश्न पडतो की निवडणूक आयोगाला की या ठिकाणी सर्वसामान्य जे उमेदवार आहेत त्यांना संपवण्याचं आणि पुढे कधीही निवडणुकीमध्ये सर्वसामान्य उमेदवार उभाच राहू नये ह्याचं एक काहीतरी षडयंत्र त्या ठिकाणी वाटतं.
मग आता हे त्यांनी केलेला खर्च कुणी द्यायचा आता भरून? मग
आता सर्वसामान्य उमेदवारांचं त्या ठिकाणी कंबरडं मोडलं, जे त्यांनी जे बाहेरून नागरिक त्या ठिकाणी आले, मी असं सांगेन की निवडणूक आयोगाने ते जेवढे उमेदवार आहेत, जेवढे त्या ठिकाणी स्थलांतर त्या ठिकाणी मतदानाला लोक आलेत, त्यांची भरपाई त्या ठिकाणी त्या निवडणूक आयोगाने दिलं पाहिजे. एखादा त्या ठिकाणी मी जनतेला आव्हान करतो, सर्व उमेदवाराला आव्हान करतो, आपण न्यायालयामध्ये त्याची दाद मागावी आणि निवडणूक आयोगावर त्या ठिकाणी नुकसान भरपाईचा दावा करावा.
पण किती दिवस जनतेनं न्यायालयात जायचं? असं काही झालं की न्यायालयात जायचं, पैसे खर्च करायचा, न्यायालयात
प्रत्येक गोष्ट जर न्यायालयापर्यंत जात असेल तर आतापर्यंत आपण बघत आलोत की न्यायालयच हा विकलं गेलंय.
जे सर्वसामान्य लोकांकडून न्याय द्यायला तयार नाही, त्यांनी सांगेल ती न्याय द्यायला तयार आहे ते न्यायालय सुद्धा. त्याच्यामुळे न्यायालयावर पण विश्वास नाही. कुठल्या कुठल्या गोष्टीवर आणि कुण्या कुण्या ह्याच्यावर आपण न्यायालयापर्यंत जाणार आहे तुम्ही?
तुम्हाला काय वाटतंय?
संपूर्ण भारतामध्ये जर आज प्रक्रिया बघितली गेली निवडणूक आयोगाची, तर सर्वात आधी निवडणूक आयोगावर बरेच आक्षेप घेतले जात आहेत. परंतु या आक्षेप घेत असताना एखादा पक्ष त्या आक्षेपांचं उत्तर का देत आहे? एखादा पक्ष त्याचं उत्तर का देत आहे?
हा, म्हणजे तुम्हाला थेट सांगा की भाजप का उत्तर देत आहे म्हणून.
मग आता जर आम्ही जर एखाद्या समजा निवडणूक आयोगाला प्रश्न विचारल्यानंतर एखादा पक्ष येऊन उत्तर द्यायची त्याची काय गरज आहे? आणि पूर्ण ढिसाळ कारभार चालू आहे या निवडणूक आयोगाचा. निवडणूक आयोग ही एक स्वतंत्र संस्था आहे, त्याला संविधानाने एक स्वतंत्र संस्था दिलेली आहे की बाबा तुमच्यासाठी ह्या गोष्टी आहेत, मग त्याचा तुम्ही असा का वापर करत आहात? लोकांनी जर आक्षेप घेतला तर एखादा दुसरा पक्ष येऊन त्याची उत्तरं देतो.
ठीक आहे, आता मी तुमच्या सगळ्याकडून काय केलं पाहिजे निवडणूक आयोगाने एका एका वाक्यात सगळ्यांनी सांगायचं काय केलं पाहिजे वाटतंय निवडणूक आयोगानं, त्यामुळं त्याच्यावर आता विश्वास राहील. एक वाक्यात सांगा.
निवडणूक आयोगानं यानंतर बॅलेट पेपरवर इलेक्शन घ्यावे आणि स्वतःचा स्वतंत्र दर्जा सांभाळून घ्यावा.
काय एका वाक्यात सांगा की निवडणूक आयोगाने हे केलं पाहिजे आता.
निवडणूक आयोगाचं कामच हे आहे की लोकशाहीमध्ये त्यांना दिलेला एक स्वतंत्र दर्जा आहे, त्या दर्जाचा इमानदारीनं उपयोग करून हे सर्वसामान्यांच्या लोकांचा मतदानाचा जो अधिकार आहे तो त्यांना पूर्णतः 100% बाधित ठेवला पाहिजे.
तुम्हाला काय वाटतं?
बॅलेट पेपरवर निवडणुका घेतल्या पाहिजेत आणि CCTV जे फुटेज आहेत ते पब्लिकली अवेलेबल करून दिले पाहिजे.
केलं पाहिजे. तुम्हाला काय वाटतं?
मी एकच सांगेन, जे सर्वसामान्य उमेदवार आहेत आणि जे लोक नागरिकांना जे त्यांचं आहे त्यांची आर्थिक नुकसान भरपाई त्यांनी दिली पाहिजे.
केली पाहिजे. तुम्हाला काय वाटतं? एक ना हे सगळं झालं, आता एक आयोगाला काय सांगाल की हे केलं पाहिजे, एका वाक्यात सांगा.
सर्वसामान्याचा अधिकार टिकवा. तुम्ही सर्वसामान्याचा अधिकार घालवतायत. मतदानाचा आता येणाऱ्या काळात जी काही टक्केवारी कमी होईल त्याचा पूर्णपणे सर्व जबाबदार इलेक्शन कमिशन आहे. तर
हे लातूरकर होते. लातूरकरांनी आपल्या शैलीमध्ये पुन्हा एकदा निवडणूक आयोगाचा समाचार घेतला आहे. त्यामुळे निवडणूक आयोग आता काय निर्णय घेतोय आणि येणाऱ्या निवडणुका पारदर्शक होतात का याकडे आता सर्वांचं लक्ष लागलेलं आहे. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर सर्वांपर्यंत शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. इथेच थांबूया, धन्यवाद.